कल्याण येथील सदिच्छा पुनर्वसन केंद्र आणि मतिमंद विद्यालय यांची शैक्षणिक सहल ठाणे, पंढरपूर, तुळजापूर आणि अक्कलकोट दर्शनासाठी जात असता मशरूम गणपती येथे मुलांनी भेट दिली. यावेळी पुजाऱ्यांनी त्यांचे स्वागत केले. प्रारंभी मतिमंद विद्यार्थ्यांच्या हस्ते गणपतीची आरती करण्यात आली. दरम्यान मशरूम गणपती मंदिराच्या वतीने साठ ते सत्तर विद्यार्थी, पालक व व्यवस्थापक यांच्या भोजनाची व्यवस्था करण्यात आली. यावेळी संस्थेचे विनय वाळवेकर, प्रमोद मनगुळी, प्रभाकर संत पुजारी, संजय पतंगे, राजू हौशेट्टी, भैया पतंगे, विष्णू धपाटे व भक्त मंडळाचे पदाधिकारी व भक्तगण उपस्थित होते.
आज सकाळी माझे मित्र रमन कुलकर्णी, सोलापूर शहरातील एक सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांचा मला फोन आला की आमची एक एक संस्था आहे कल्याणची, सदिच्छा अपंग पुनर्वसन केंद्र, ती लोक आज पंढरपूरमध्ये दर्शन करून मतिमंद मुलाला घेऊन एक बस येते आहे. आपल्या इकडे काय काय त्यांची जेवणाची वगैरे सोय करता आली तर करता का, असे मला म्हटल्यानंतर अं, आज सहजासहजी त्यांनी असं बोलायला माझ्या मंदिराचे पुजारी धनंजय पतंगे यांचा आज वाढदिवस पण आहे. चला म्हणलं, एक चांगलं काम आपल्या हातून घडतंय, त्यामुळे आम्ही त्यांना आज जेवणाची सोय करून दिलो, मिठाई, केळी वगैरे देऊन. आणि ही सर्व मुलं सदिच्छा अपंग पुनर्वसन केंद्र, महात्मा फुले चौक, कल्याण येथून आलेले आहेत. यांची अपंग पुनर्वसन केंद्र मती बुद्धी विद्यालय शासनमान्य संरक्षित कार्यशाळा असं या संस्थेचं नाव आहे. ह्या संस्थेतील जवळ तीस विद्यार्थी व तीस पालक आणि त्यांचे सर्व कर्मचारी वर्ग, हे सगळे जवळ साठ सत्तर लोक आले होते. त्यांचे आम्ही एक त्यांना एक भोजन वगैरे दिलं, म्हणजे आम्ही एक सेवाच केली आहे, असं मी माझ्या मनाला समजतो.